नमस्कार. आता रात्रभर रमा ही जागीच असते, ती खूप रडत असते. हे सगळं साई बघत असतो. साईला खूपच त्रास होत असतो. साईने रमाला त्याच्या घरी आणलेलं असतं. तो सकाळी उठतो आणि म्हणतो, रात्रभर रमा जाग्या आहेत, बिचाऱ्या झोपल्यासुद्धा नाही, किती स्वतःला त्रास करून घेतायत त्या, हे सगळं त्या माहीमुळे होतंय. म्हणून तो त्याच विचाराने माहीचा त्याला खूप राग आलेला असतो आणि त्या रमाच्या विचाराने तो मुकादमांच्या घरी येतो. घरी येतो आणि डायरेक्ट अक्षयला भेटतो. तेवढ्यात माही बाहेर येते. आता माहीला बघून अक्षय तिथेच उभा असतो. माहीला बघून साईच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता साई उठतो आणि माहीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, का खोटं वागलीस, का खोटं बोललीस? तेव्हा आता अक्षय म्हणतो, अरे साई काय करतोयस तू, तू रमाला का मारतोयस? अरे काय केलं तिने, तू तिच्यावर का हात उचललास? तेव्हा साई म्हणतो, अक्षय अक्षय अरे ही तुझी रमा नाही आहे, ही तुला फसवते, ही माही आहे माही, अरे जरा डोळे उघड. तेव्हा अक्षय म्हणतो, साई काही बोलू नकोस, ही माझी बायको रमा आहे. तेव्हा लगेच आता माही घाबरते. माही म्हणते, आता जर अक्षयला कळलं मी माही आहे तर वाट लागेल, हा मला धक्के मारत घराबाहेर काढेल. तेव्हा लगेच साई म्हणतो, नाही अरे अक्षय, ही माही आहे, तुझी रमा नाही आहे, तुझी रमा बाहेर आहे, तुझी खरी रमा बाहेर आहे. अक्षय म्हणतो, नाही साई, तुला नाही माहीत, हीच माझी रमा आहे, हिच्या पायावर जन्मखूण देखील आहे. तेव्हा साई म्हणतो, अरे नाही, ती जन्मखूण नाही तर ती भाजल्याची खूण होती. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्काच बसतो आणि माहीसुद्धा घाबरते. आता माही म्हणते, नाही नाही, ती जन्मखूणच आहे, साई खोटं बोलतोय, अक्षय साई खोटं बोलतोय, तू इथून त्याला जायला सांग. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा तू शांत हो, मला माहीत आहे तूच माझी खरी रमा आहेस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. साई म्हणतो, अगं कशाला खोटं बोलतेस, आता तरी खरं बोल, एक ना एक दिवस सत्य बाहेर येणारच आहे. अगं तुला खरी रमा सोडणार नाही, अक्षय तिचा आहे, ती अक्षयला मिळवून राहणारच. जेव्हा अक्षयला समजेल ना तेव्हा अक्षय तुला धक्के मारत या घरातून बाहेर काढेल, त्याची वेळ येऊन देऊ नकोस. त्याआधीच तू स्वतःहून अक्षयला काय ते खरं सांग आणि या घराच्या बाहेर पड. आता माही तरीही ऐकायला तयार नसते. माही म्हणते, नाही मीच रमा आहे आणि तू घराच्या बाहेर हो माझ्या. आणि माही ही साईला हकलून देते. साई तसाच बाहेर पडतो. अक्षय काहीच बोलत नाही. साई म्हणतो, अक्षय किती रमाच्या प्रेमामध्ये बुडालेला आहे ना, त्याला ओळखत पण नाही की त्याची खरी रमा कोण आहे ते. आता साई तसाच चिडचिड करत घरी निघून येतो आणि घरी आल्यावर नुसती चिडचिड करत असतो. तेव्हा रमा विचारते, काय झालं चिडचिड करायला? साई म्हणतो, मी मुकादमांच्या घरात गेलो होतो. तेव्हा रमा म्हणते, कशाला, काय गरज होती? साई म्हणतो, त्या माहीला जाब विचारायला, त्या माहीच्या थोबाडीत वाजून आलो मी. तेव्हा रमा म्हणते, कशाला कशाला साई तुम्ही असं केलं? अहो काय गरज आहे तुम्हाला असं करायची? मग अक्षय होते का तिथे? अक्षय काय बोलले? साई म्हणतो, अक्षय त्या रमाच्या प्रेमात, त्या माहीच्या प्रेमात इतका अखंड बुडाला आहे की त्याला त्याची रमा कोण कळतच नाही आहे. तेव्हा लगेच रमा म्हणते, त्या माहीने अशी पट्टीच त्यांच्या डोळ्यावर बांधलेली आहे, त्यामुळे त्यांना काही समजत नाही. आता ना मलाच काहीतरी करावं लागणार आहे, असं रमा बोलते आणि तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.